मुंबई पुणे आणि नागपूरसह देशभरात चाळीस ठिकाणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आभासी उपस्थितीत होणार रोजगार मिळावे एकावन्न एक हजार उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करणार ऑपरेशन सिंदूर मधून धडा मिळाल्यानं भारताशी कोणतीही आगळीक करण्यापूर्वी पाकिस्तान दोनदा विचार करेल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन संरक्षण अधिग्रहण परिषदेनं एकोणऐंशी हजार कोटी रुपयांच्या संरक्षण विषयक खरेदीला दिली मंजुरी संरक्षण सिद्धता आणि आत्मनिर्भरतेला मिळणार बळकटी मिहानमध्ये संरक्षण आणि एअरोस्पेस उत्पादन प्रकल्पासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दोनशे तेवीस एकर भूखंडाच्या हस्तांतरणाचा करार नागपूरला एअरोस्पेसचं प्रमुख केंद्र बनवण्याचा संकल्प मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहारमध्ये निवडणूक प्रचाराचा करणार शुभारंभ बिहारमध्ये इंडी आघाडीनं तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून केलं घोषित पियुष गोयल यांची जर्मनीच्या वित्तमंत्री कॅथरीना रिची यांच्याशी चर्चा भारतात जर्मनीची गुंतवणूक आणि व्यापार वाढवण्यावर भर स्थिर आणि शांततापूर्ण पश्चिम आशियाचं स्वप्न साकार करण्यासाठी भारत उत्सुक असून यासाठीच्या प्रयत्नांना पाठिंबा संयुक्त राष्ट्रात प्रतिपादन सणासुदीच्या काळात चा चा। रेल्वे चालवत असलेल्या विशेष गाड्यांच्या वेळापत्रकाचा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतला आढावा वेळापत्रक पाळण्याची केली सूचना महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंडवर त्रेपन्न धावांनी मात करून भारतीय संघ उपांत्य फेरीत दाखल संघाच्या विजयात स्मृती मानधना आणि प्रतिका रावळे यांचं मोलाचं योगदान आणि आंध्र प्रदेशात कुरनूल जिल्ह्यात खासगी आराम बसला लागलेल्या आगीत वीस प्रवाशांचा मृत्यू नमस्कार अकराच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं स्वागत करते आता पाहूयात बातम्या विस्तारानं पंतप्रधानांच्या आभासी उपस्थितीत आज सतरावा रोजगार मेळावा होणार आहे यावेळी देशभरातल्या चाळीस ठिकाणच्या एकावन्न हजार उमेदवारांना पंतप्रधान नियुक्तीपत्र प्रदान करतील राज्यातही मुंबई पुणे आणि नागपुरात हे मेळावे होणार आहेत नागपुरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तर पुण्यात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वितरण होईल माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री के एल मुरुगन चेन्नई इथं तर आयुषमंत्री प्रतापराव जाधव हो, मदुराई इथं ही नियुक्त पत्र देतील त्याशिवाय इतर नेतेही विविध राज्यात होणाऱ्या रोजगार मेळाव्यात नवनियुक्त उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करणार आहेत मलेशियात क्वालालंपूर इथं सव्वीस तठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या आसियान शिखर परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आभासी पद्धतीनं सहभागी होणार आहेत पंतप्रधानांनी काल मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला मलेशियानं आसियानचं अध्यक्षपद स्वीकारल्याबद्दल मोदींनी पंतप्रधान इब्राहिम यांचं हार्दिक अभिनंदन केलं मलेशियाच्या नेतृत्वाखाली आगामी आसियान संबंधित शिखर परिषदांच्या यशस्वी आयोजनासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या अनवर इब्राहिम यांनी पंतप्रधानांना या परिषदेचं निमंत्रण दिलं त्याचा स्वीकार करत या परिषदेत आपण आभासी पद्धतीनं सहभागी होणार असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं आसियान भारत व्यापक राजनैतिक भागीदारी अधिक दृढ करण्याच्या भारताच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला ही सत्तेचाळीसावी शिखर परिषद सव्वीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान होणार आहे या परिषदेत पंतप्रधान आणि आसियान नेते संयुक्तपणे भारत आसियान यांच्यातल्या सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारीचा आढावा घेतील असं परराष्ट्र मंत्रालयानं काल जारी केलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आह सोबत संबंध दृढ करणं भारताच्या अॅक्ट ईस्ट धोरणाचा भाग असल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे दरम्यान परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर सत्तावीस ऑक्टोबरला क्वालालंपूर इथं होणाऱ्या विसाव्या पूर्व आशिया शिखर परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे यासाठीच्या आव्हाना जवानांना संबोधित केलं ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही केवळ थांबवण्यात आलं आहे याचा पुनरुच्चार आणि जर पाकिस्ताननं कोणतीही आगळी केली तर यापेक्षाही कठोर प्रत्युत्तर दिलं जाईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला आपल्या वैमानिकांनी पाकिस्तानला भारताच्या सामर्थ्याचं केवळ एक प्रात्यक्षिकच दाखवलं आहे जर संधी मिळाली तर ते आपली खरी ताकद जगाला दाखवतील असं ते म्हणाले देशाचे शत्रू कधीही निष्क्रिय नसतात याकडे लक्ष वेधून राजनाथ सिंह यांनी सशस्त्र दलांना नेहमी सतर्क आणि सज्ज राहण्याचं तसंच त्यांच्या हालचालींविरुद्ध योग्य आणि प्रभावी पावलं उचलण्याचं आवाहन केलं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखालील संरक्षण अधिग्रहण परिषदेनं एकोणऐंशी हजार कोटी रुपयांच्या खरेदी प्रस्तावांना मंजुरी दिली यामुळे भारतीय लष्कराला विविध प्रकारची शस्त्रास्त्र खरेदी करता येणार आहेत यात नाग क्षेपणास्त्र प्रणाली एम के टू उच्च दर्जाची वाहनं क्रेन अशा उपकरणांचा समावेश आहे त्याशिवाय भारतीय नौदलासाठीही विविध शस्त्रास्त्रांच्या खरेदीला मंजुरी देण्यात आली आहे संरक्षण आणि एरोस्पेस उत्पादनाचं प्रमुख केंद्र म्हणून नागपूरला नवी ओळख मिळेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काल नागपूरच्या मिहानमधल्या दोनशे तेवीस एकर भूखंडाचं हस्तांतरण सौर संरक्षण आणि एरोस्पेस या प्रकल्पासाठी करण्यात आलं त्यावेळी ते बोलत होते मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारताला बळकटी देणारा हा उपक्रम असल्याचं त्यांनी सांगितलं सोलर डिफेन्स अँड एरोस्पेस ही कंपनी भारतात संरक्षण क्षेत्रात बारा हजार ऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक करत आहे त्यातल्या सहाशे ऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक मिहान मध्ये होणार आहे या प्रकल्पामुळे चारशे प्रत्यक्ष रोजगार निर्मिती आणि एक हजार अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार आहेत बिहार निवडणुकांसाठीच्या प्रचाराला आता वेग येत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल मेराबूत बुथ सबसे मजबूत या कार्यक्रमाअंतर्गत बिहारमधल्या भाजपा आणि रालोआच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला कार्यकर्त्यांमध्ये अभूतपूर्व ऊर्जा आणि समर्पित भावना असून त्यातूनच रालोआच्या विजयाचा मार्ग मोकळा होईल असं पंतप्रधान म्हणाले कार्यकर्त्यांनी सर्व कार्यक्रमाच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधावा असं आवाहन त्यांनी केलं भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांची काल औरंगाबादच्या गोड इथं प्रचारसभा झाली बिहारच्या जनतेनं लालू प्रसाद यादव यांचं जंगलराज पाहिलं आहे अशा कुटुंबातील तेजस्वी यादव यांना बिहारची जनता मुख्यमंत्री म्हणून कधीही स्वीकारणार नाही अशी टीका नड्डा यांनी केली रालोआच्या डबल इंजिन सरकारनं केलेल्या विकास त्यांनी भाषणात उल्लेख केला त्याआधी इंडी आघाडीनं राज्यद तेजस्वी ते यादव यांचं नाव मुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून घोषित केलं तर उपमुख्यमंत्रीपदाचा चेहरा म्हणून मुकेश सहानी यांचं नाव घोषित करण्यात आलं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक गहलोत यांनी इंडी आघाडीच्या संयुक्त पत्रकार परिषदेत ही घोषणा केली बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या आणि अंतिम टप्प्यात उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता या टप्प्यात अकरा नोव्हेंबरला वीस जिल्ह्यातल्या एकशे बावीस मतदारसंघात मतदान होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहारमध्ये निवडणूक प्रचाराचा शुभारंभ करणार आहेत ते कर्पुरी ग्राम इथं भारतरत्न जननायक कर्पुरी ठाकूर यांना पुष्पांजली अर्पण करून आपल्या प्रचार मोहिमेला सुरुवात करतील त्यानंतर समस्तीपूर इथं पंतप्रधानांची पहिली जनसभा होणार आहे त्यांची दुसरी सभा बेगुसराय इथं होणार आहे मोदींसोबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सिवान आणि बक्सर इथं सभा घेतील तर भाजपा अध्यक्ष जेपी पी नड्डा वैशाली इथं जाहीर सभेला संबोधित करणार आहेत दरम्यान इंडी मुख्यमंत्री पदाचे उमेदवार तेजस्वी यादव आजपासून प्रचाराला सुरुवात करत आहेत सिमरी बख्तियारपूर इथून मोहिमेला प्रारंभ करून दरभंगा मुझफ्फरपूर समस्तीपूर आणि वैशाली इथं सभा घेणार आहेत तर इंडी आघाडीचे पदाचे उमेदवार मुकेश सहानी हे देखील या जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यांमध्यनसभांना संबोधित करणार आहेत निवडणूक आयोगानं सर्व राज्यांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना मतदार याद्यांची विशेष सखोल तपासणी करण्याच्या प्रक्रियेची तयारी अंतिम करण्याचे निर्देश दिले आहेत नवी दिल्लीमध्ये निवडणूक आयोगानं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या दोन दिवसीय परिषदेचं आयोजन केलं होतं या परिषदेत हे निर्देश देण्यात आले मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद आयोजित करण्यात आली होती या परिषदेत आयोगानं मुख्य निवडणूक आयुक्तांना यापूर्वी दिलेल्या सूचनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल जर्मनीची राजधानी बर्लिन इथं जर्मनीच्या वित्तीय व्यवहार आणि ऊर्जा मंत्री कॅथरीना रिची यांची भेट घेतली व्यापार आणि गुंतवणूक क्षेत्रात भारत जर्मनी संबंध अधिकाधिक दृढ करण्याबद्दल यावेळी चर्चा झाल्याचं गोयल यांनी सांगितलं विशेषत हरित ऊर्जा नव आणि उद्योगमुख तंत्रज्ञान संरक्षण अशा क्षेत्रात औद्योगिक आणि तंत्रज्ञानविषयक भागीदारीसाठी या चर्चेत भर देण्यात आल्याचं गोयल यांनी सांगितलं भारत युरोपीय महासंघ यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठीही यावेळी चर्चा झाली भारतात असलेलं अत्याधुनिक कुशल मनुष्यबळ उद्योगस्नेही वातावरण सरकारच्या सुधारणा या गोष्टींमुळे जर्मन कंपन्यांना गुंतवणुकीसाठी विविध क्षेत्र खुली झाली आहेत तसंच पुरवठा साखळी अधिक बळकट करण्याला वाव आहे असं गोयल यांनी सांगितलं त्याशिवाय भारत आणि जर्मनीच्या कंपन्यांच्या प्रमुखांच्या बैठकीतही ते, ते सहभागी झाले या बैठकीत गोयल यांनी भारतातील नवोन्मेष आणि शाश्वत उत्पादन संधी यावर भर दिला तसंच उद्योजकांना भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं दोन हजार पंचवीस हे वर्ष भारत जर्मनी राजनैतिक सहकार्याची पंचवीस वर्ष साजरी करणारं वर्ष असल्यानं वाणिज्य मंत्र्यांचा हा दौरा भारताचे जर्मनीशी असलेले संबंध वृद्धिंगत करण्यातला एक महत्वाचा टप्पा आहे भारत आणि अमेरिका हे उभय देश व्यापार वाटाघाटींमध्ये सातत्यानं प्रगती करत आहेत असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे बर्लिन इथं दूरदर्शनशी संवाद साधताना ते बोलत होते दोन्ही देश या दिशेनं सक्रियपणे चर्चा करत आहेत ही चर्चा पुढे नेण्यासाठी भारत आणि अमेरिकेचे चमू एकत्र कार्यरत आहेत असं ते म्हणाले भारताच्या वाणिज्य सचिवांनी अलीकडेच अमेरिकेला भेट दिली आणि निपक्ष आणि न्याय्य व्यापार कराराच्या अनुषंगानं वाटाघाटी करण्यासाठी त्यांच्या समकक्षांची भेट घेतली होती भारत आणि अमेरिका भारतीय आयातीवर अमेरिकेनं लादलेलं शुल्क पन्नास टक्क्यांवरून कमी करण्याच्या उद्देशानं दीर्घकाळ रखडलेल्या व्यापार करारावर लक्षणीय प्रगती करत आहेत भारत आणि अमेरिका दोन हजार तीसपर्यंत पाचशे अब्ज डॉलर्सचा द्विपक्षीय व्यापार वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवतात असं गोयल यांनी सांगितलं स्थिर आणि शांततापूर्ण पश्चिम आशियाचं स्वप्न साकार करण्याची भारताची तीव्र इच्छा असून यासाठीच्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा आहे अशी भूमिका भारतानं संयुक्त राष्ट्रात मांडली पॅलेस्टिनी प्रश्नासह हो पश्चिम आशियातील परिस्थितीवरील संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या खुल्या चर्चेत भारताचे संयुक्त राष्ट्रातील स्थायी प्रतिनिधी पी हरीश यांनी भारताची भूमिका मांडली शांतताकारा आणि युद्धबंदी टिकून राहणं आणि संबंधित देशांनी त्यांच्या वचनबद्धतेचं पालन करणं महत्वाचं असून चर्चा आणि संवाद सुरू राहिला पाहिजे त्याचप्रमाणे राजनैतिक प्रयत्नांवर विश्वास असायला हवा असं त्यांनी सांगितलं पश्चिम आशियातील संघर्षग्रस्त देशांना दिली जाणारी मानवतावादी मदत राजकारणाच्या देखील पलीकडे असली पाहिजे ती सर्व नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे असं भारतानं म्हटलं आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये भारतानं पॅलेस्टाईनला मान्यता दिल्यापासून भारतानं काही महत्वाच्या निकषांवर सातत्यानं पॅलेस्टाईनला पाठिंबा दिला आहे असं सांगत आंतरराष्ट्रीय समुदायाच्या पाठिंब्याशिवाय पॅलेस्टिनी लोक त्यांचं जीवन पुन्हा निर्माण करू शकत नाहीत असं हरीश यांनी सांगितलं पॅलेस्टिनी लोकांना भारतानं एकूण एकशे सत्तर दशलक्ष अमेरिकन डॉलर्सपेक्षा अधिक मदत केली आहे ज्यामध्ये अंमलबजावणीच्या विविध टप्प्यांमध्ये चाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्स खर्चाचे प्रकल्प समाविष्ट आहेत अशी माहिती त्यांनी दिली बँक खात्यांसाठी वारसदारांची नोंदणी करण्याची प्रक्रिया एक नोव्हेंबरपासून आणखी सुलभ होणार आहे या चार व्यक्तींची वारसदार म्हणून नोंदणी करता येईल यामुळे ठेवीदार आणि त्यांच्या वारसांचे दावे निकाली काढणं सोपं होणार आहे बँकिंग कायद्यातल्या या संदर्भातल्या सुधारणांची अंमलबजावणी पुढच्या शनिवारपासून सुरू होणार असल्याचं केंद्रीय मंत्रालयानं म्हटलं आहे भारताच्या महत्वाकांक्षी मानवयुक्त गगनयान मोहिमेचं नव्वद टक्के काम पूर्ण झालं असून या मोहिमेचा भाग असलेल्या जीवनचं प्रक्षेपण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकेल अशी माहिती भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी दिली आहे ते काल बंगळुरू इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते बचाव प्रणालीसह क्रू मॉडेल पॅराशूट मॉडेल संदेशवहन प्रणाली आणि इतर उपप्रणालीच्या चाचण्या यशस्वी झाल्या असल्याचं सा त्यांनी सांगितलं डिसेंबर महिन्यात पृथ्वीच्या कक्षेत मानवरहित व्योममित्र या रोबो अंतराळविळाला घेऊन जाणाऱ्या गगनयानची चाचणी होईल तर दोन हजार सत्तावीस साली गगनयान अवकाशात झेपावेल असं सा त्यांनी सांगितलं भारतीय अंतरिक्ष स्थानाबद्दल माहिती देताना त्याचं पहिलं मॉडेल दोन हजार अठ्ठावीस साली तयार होईल आणि भारताचं अवकाश स्थानक दोन हजार पस्तीस पर्यंत पूर्ण होईल अशी माहिती नारायणन यांनी दिली देशभरात दहा कोटी स्मार्ट वीज मीटर बसवण्याचं उद्दिष्ट असून त्यापैकी एक कोटी आधीच बसवण्यात आले असल्याचं केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहरलाल खट्टर यांनी म्हटलं ते हरियाणातील रोहतक शहरात माध्यमांशी बोलत होते स्मार्ट मीटर बसवल्यानं ग्राहकांच्या तक्रारी दूर होतील तसंच ग्राहकांना त्यांचा वीज वापर नियंत्रित करता येऊन वीज वाचवता येईल असं म्हणाले मेट्रो विस्ताराबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री म्हणाले की देशात आतापर्यंत अकराशे किलोमीटर मेट्रो रेल्वे लाईन्स बांधण्यात आल्या असून मेट्रो रेल्वेच्या बाबतीत भारत जगात तिसऱ्या क्रमांकावरून लवकरच दुसऱ्या क्रमांकावर पोहोचेल सध्या चोवीस मेट्रो सेवा उपलब्ध असून भविष्यात ही सुविधा एकोणतीस उपलब्ध होईल असं म्हणाले मोदीज मिशन या सुप्रसिद्ध वकील बिरजीज देसाई यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं प्रकाशन आज राजभवनात राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे हे पुस्तक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रेरणादायी प्रवास सांगणार आहे वडनगर सर्वसाम हा प्रवास देशा सर्वोच्च नेत्यापर्यंत कसा लेखक ब्रिजिश देसाई संगित ये जो किताब है वो प्रधानमंत्री की बायोग्राफी नहीं है नहीं है वो राजकारण के बारे में या उनके राजकीय प्रतिस्पर्धियों के बारे में उनका नाम सुद्धा उस किताब में नहीं है दो उद्देश्य से यह किताब लिखी गई है प्रथम कि मोदी जी ने जो कार्य अगले 24 साल से किया है जब पहले 13 साल गुजरात के वो सीएम रहे और अभी 11 साल पीएम के रूप में और जो कार्य उन्होंने जो किया है वो पार्टी लाइंस के अक्रॉस जाता है वो सिर्फ पार्टी पॉलिटिकल नहीं है और पूरे राष्ट्र की जो अनुभूति है जो अस्मिता है उनका उनमें उन्होंने परिवर्तन लाया है वो परिवर्तन वो कैसे लाए हैं और आ, अलग अलग चीज के बारे में वो मैंने उसको आ, उसका विश्लेषण करने की कोशिश की है केवल मोदी चरित्र नहीं तो एक कल्पने की कथा है राष्ट्र पुनरुज्जीवन राष्ट्राला आत्मनिर्भर करना संकल्पा गाथा पुस्तक मान है या पुस्तकात त्यांनी मोदींच्या कारकिर्दीतल्या अनेक महत्वपूर्ण धोरणांचा आढावा घेतला आहे या धोरणांच्या परिणामांची माहिती दिली आहे तसंच मोदींच्या नेतृत्वाविषयी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न कसा करण्यात आला याचंही वर्णन या वर पुस्तकात आहे सणासुदीच्या काळात प्रवाशांसाठी रेल्वेनं सुरू केलेल्या विशेष गाड्यांच्या वेळापत्रकांचा तसंच अंमलबजावणीचा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल रेल्वेवनमधल्या वॉर रूममधून आढावा घेतला तसंच त्यांनी अधिकाऱ्यांशी संवादही साधला आगामी छठ पूजेसाठीच्या विशेष रेल्वे गाड्यांची माहिती त्यांनी घेतली त्यानंतर वैष्णव यांनी रेल्वेच्या प्रत्येक विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आभासी पद्धतीनं संवाद साधून महत्वाच्या सूचना केल्या देशातल्या प्रत्येक महत्वाच्या स्थानकावर नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आले आहेत असं त्यांनी सांगितलं नियमित गाड्यांसोबत येत्या चार दिवसात पंधराशे विशेष गाड्या चालवल्या जाणार आहेत त्याचंच वेळापत्रक पाहिलं जावं याशिवाय प्रवाशांना सर्व सुविधा मिळाव्यात याची दक्षता घेण्याच्या सूचना वैष्णव यांनी केल्या छट उत्तर भारतात जाणाऱ्या प्रवाशांची गर्दी बघता मध्य रेल्वे विशेष गाड्या चालवत आहे अशी माहिती मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आहे एलटीटी दानापूर एलटीटी अशी ही विशेष गाडी सत्तावीस ऑक्टोबरला लोकमान्य टर्मिनस इथून रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटेल तर दानापूर इथून एकोणतीस ऑक्टोबरला निघेल या रेल्वेचं आरक्षण सुरू झालं असल्याचं मध्य रेल्वेनं म्हटलं आहे दिवाळी आणि छटपूजेनिमित्त भारतीय रेल्वे देशभरात बारा हजार गाड्या चालवत असून पुणे विभागातून एक हजार बावन्न गाड्या संपूर्ण भारतभरात धावणार आहेत मध्य रेल्वेचे विभागीय क्षेत्रीय व्यवस्थापक राजेश कुमार वर्मा यांनी काल पुण्यात वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली आतापर्यंत पुणे विभागातून साडेचारशे गाड्या उत्तर प्रदेश बिहार इथं चालवल्या जात असल्याचं त्यांनी सांगितलं प्रवाशांसाठी पुणे रेल्वे स्टेशनवर स्वतंत्रपणे येणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी व्यवस्था करण्यात आली आहे आरपीएफ सहित अडीचशे कर्मचारी चोवीस तास सेवा देत असल्याची माहिती दे त्यांनी यावेळी दिली राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत पाहायला विसरू नका साप्ताहिक महाराष्ट्र फक्त आपल्या सह्याद्रीवाहिनीवर राज्यातील आठवड्याभरातल्या महत्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र विसरू नका दर शुक्रवारी रात्री वाजून मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर सध्याच्या जागतिकीकरणाच्या युगात विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या वातावरणासाठी सज्ज करण्यासाठी त्यांना विविध भाषांचं ज्ञान देण्याची दूरदृष्टी महत्वाची आहे काही शिक्षण संस्था विचारात घेत आहेत कोल्हापुरातल्या एका शाळेतले विद्यार्थी एक दोन नव्हे तर चक्क सात भाषा शिकत आहेत कोल्हापूर जिल्ह्यात हातकणंगले पट्टणकोडोली गावात अनंत विद्या मंदिर या शाळेचे विद्यार्थी मराठीतून नाही तर चक्क रशियन आणि जर्मन भाषेत प्रार्थना म्हणतात मराठी हिंदी इंग्रजी या रोजच्या सरावाच्या भाषा तर आहेतच पण त्यासोबतच कन्नड आणि विदेशी म्हणून रशियन जर्मन आणि जॅपनीज भाषेचे धडे हे विद्यार्थी लिलया गिरवत आहेत हे विद्यार्थीसुद्धा त्यांना सुरुवातीला भाषा अवघड जात होत्या किंवा आम्हाला पण जात होत्या कारण रशियन भाषा अशी आहे की जे कर्सिव लेटर ज्याला येतं त्याच्यासाठी ती चांगली आणि ज्याला येत नाही त्याचा हातच ओळत नाही आणि ते कालांतराने त्याला नावडते होतं पण आम्ही मुलांना चांगल्या प्रकारे शिस्तीत आणि विदेशी भाषा शिकत असताना मुळात ती विदेशी आहे आपली भारतीय नाही आहे त्यामुळे ते विद्यार्थी ग्राफसिंग कॅपॅसिटी थोडीशी भीती वाटते की मी वेगळी भाषा शिकवलं पण मुलांना मी चांगल्या आनंददायी पद्धतीने शिकवतो आणि ती मुलं शिकता आहेत भविष्यकाळामध्ये या मुलांना या शिकलेल्याचा फायदा निश्चितच आहे जॉबमध्ये ट्रान्सलेटर म्हणून आपल्या भा इथं इंडियामध्ये सुद्धा किंवा बाहेरच्या देशामध्ये त्यांना हे जॉब मिळू शकतात आणि हे त्यांचं उज्ज्वल भविष्यासाठी चांगलं चांगलं आहे केवळ शैक्षणिक अभ्यासक्रमच नाही तर आपल्या शाळेतली मुलं जागतिक पातळीवर टिकली पाहिजेत या हेतूनं संस्थापक शिरीष देसाई यांनी आपल्या शिक्षकांना शिवाजी विद्यापीठातून विदेशी भाषा शिकायला लावून या विद्यार्थ्यांना शिकवायला सुरुवात केली हॅलो गुटन टॅक माय नेम ईस्ट प्रेरणा कुमार खोत माय शुले नाम ईस्ट अनंत विद्या मंदिर नमस्ते आप लोगों को समझ में आया ही होगा कि मैं किस भाषा में बात कर रही थी मैं जर्मन इस भाषा में बात कर रही थी वाताशी ताचिनो नेमा वाराशी गोका पट्टन कड़ोली अवर हेडमास्टरों नेमा वकोड़े सरदेसु क्या आप जानते हो मैं कौन सी भाषा में बात कर रही हूँ तो सुनो मैंने जापनीज इस भाषा में हमारे पाठशाला का और हमारे प्रधानाध्यापक का नाम बताया सद्या या शाड़े तेरह विद्यार्थी शिक्षण घेत है त्यापैकी तीनशे विद्यार्थी मोडी लिपीसह तीन विदेशी भाषा शिकत आहेत या विद्यार्थ्यांची स्वतंत्र परीक्षा घेतली जात असूनही पालकांचा सुद्धा ओढा मुलांना बहुभाषिक बनण्याकडे आहे असं शाळेचे मुख्याध्यापक मारुती पाटील यांनी सांगितलं आहे उपक्रमाचा हेतू म्हणजे मुळं आता ग्लोबल झालेले आहेत आणि बाहेरच्या जगामध्ये देशामध्ये शिक्षणानिमित्त किंवा व्यवसायानिमित्त हे त्यांचं जाणं येणं असतं या विद्यार्थ्यांना तेथील स्थानिक भाषा यांची थोडी बेसिक माहिती व्हावी आणि त्यांच्या मनातील ही भीती जी आहे त्या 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 देशातल्या भाषेंची ती कमी व्हावी हा एकमेव हेतू आहे त्याचबरोबर शासनाने देखील या परदेशी भाषांना प्रमोट करायचं एक धोरण महाराष्ट्र शासनानं घेतलेलं आहे त्याला एक थोडासा हातभार म्हणून आपण हा उपक्रम या ठिकाणी घेत आहोत सध्या भाषेवरून वाद सुरू असताना आणि भाषेचं दडपण विद्यार्थ्यांवर येईल अशी भीती असताना या शाळेचे विद्यार्थी मात्र विविध भाषांमध्ये चांगलेच रमले आहेत या भाषा शिकताना ना पालकांची तक्रार आहे ना विद्यार्थ्यांना अडचण आहे या शाळेचा आदर्श राज्यातल्या इतरही शाळांनी घेतला तर हे विद्यार्थ्यांसाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतं दूरदर्शन बातम्यांसाठी शशी गजवानी कोल्हापूर दिल्ली पोलिसांनी आयसीस या दहशतवादी संघटनेशी संबंधित रॅकेटचा छडा लावला आहे या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित दहशतवाद्यांना अटक केली आहे यापैकी एक दहशतवादी दिल्लीचा रहिवासी असून दुसरा मध्य प्रदेशचा आहे दिल्लीच्या सर्वाधिक वर्दळ असलेल्या भागांना लक्ष करण्याचा या दहशतवाद्यांचा कट होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे बातमी क्रिकेटची महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत काल नवी मुंबईत झालेल्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडचा डकवर्थ लुईस पद्धतीनं त्रेपन्न धावांनी पराभव करत उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे पावसामुळे एकोणपन्नास षटकांचा करण्यात आलेल्या सामन्यात प्रथम फलंदाजी करत भारतानं तीनशे चाळीस धावा केल्या सलामीवीर स्मृती मंधाना आणि प्रतिका रावळ यांनी शतकी खेळी करत दोनशे बारा धावांची विक्रमी भागीदारी केली तर जेमिमा रॉड्रिग्जनं नाबाद शहात्तर धावा केल्या पावसानंतर डीएलएस पद्धतीनुसार न्यूझीलंड समोर चव्वेचाळीस षटकात तीनशे पंचवीस धावांचं लक्ष ठेवण्यात आलं होतं या लक्ष्याचा पाठलाग करताना न्यूझीलंडनं लढा दिला मात्र आठ गडी गमावत त्यांचा डाव दोनशे एकाहत्तर धावांपर्यंतच पोहोचू शकला ऑस्ट्रेलिया इंग्लंड आणि दक्षिण आफ्रिकेनंतर उपांत्य फेरी स्थान निश्चित करणारा भारत चौथा संघ ठरला आहे भारताचा पुढील सामना सव्वीस ऑक्टोबरला बांगलादेश विरुद्ध खेळला जाईल तर उपांत्य फेरीतील सामने एकोणतीस आणि तीस ऑक्टोबरला होणार आहेत आंध्र प्रदेशात कुरनूर जिल्ह्यात आज पहाटे एका खासगी बसला लागलेल्या आगीत प्रवाशांचा मृत्यू झाला ही बस बंगळुरूहून हैदराबादला सात जात होती या बसवर एका दुचाकी आदळल्यानंतर तिच्या इंधनाच्या टाकीनं पेट घेतला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या अपघातातील जीवितहानीबद्दल दुःख व्यक्त केलं आहे पंतप्रधान कार्यालयाकडून मृतांच्या वारसांना दोन लाख रुपयांची तर जखमींना पन्नास हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे कोकण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांसह पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे आता ठळक बातम्या पुन्हा एकदा मुंबई पुणे आणि नागपूरसह देशभरात चाळीस ठिकाणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आभासी उपस्थितीत होणार रोजगार मिळावे एकावन्न हजार उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करणार ऑपरेशन सिंदूर मधून धडा मिळाल्यानं भारताशी कोणतीही आगळीक करण्यापूर्वी पाकिस्तान दोनदा विचार करेल संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन संरक्षण अधिग्रहण परिषदेनं एकोणऐंशी हजार कोटी रुपयांच्या संरक्षण विषयक खरेदीला दिली मंजुरी संरक्षण सिद्धता आणि आत्मनिर्भरतेला मिळणार बळकटी बिहारमध्ये संरक्षण आणि एरोस्पेस उत्पादन प्रकल्पासाठी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दोनशे तेवीस एकर भूखंडाच्या हस्तांतरणाचा करार नागपूरला एरोस्पेसचं प्रमुख केंद्र बनवण्याचा संकल्प मुख्यमंत्री पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहारमध्ये निवडणूक प्रचाराचा करणार शुभारंभ बिहारमध्ये इंडी आघाडीनं तेजस्वी यादव यांचं नाव मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून केलं घोषित पियुष गोयल यांची जर्मनीच्या वित्तमंत्री कॅथरीना रिची यांच्याशी चर्चा भारतात जर्मनीची गुंतवणूक आणि व्यापार वाढवण्यावर भर स्थिर आणि शांततापूर्ण पश्चिम आशियाचं स्वप्न साकार करण्यासाठी भारत उत्सुक यासाठीच्या प्रयत्नांना पाठिंबा असल्याचं भारताचं संयुक्त राष्ट्रात प्रतिपादन सणासुदीच्या काळात रेल्वे चालवत असलेल्या विशेष गाड्यांच्या वेळापत्रकाचा रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतला आढावा वेळापत्रक पाळण्याची केली सूचना महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत न्यूझीलंडवर त्रेपन्न धावांनी मात करून भारतीय संघ उपांत्य फेरीत दाखल संघाच्या विजयात स्मृती मानधना आणि प्रतिका रावळ यांचं मोलाचं योगदान आणि आंध्र प्रदेशात कुरनूल जिल्ह्यात खासगी आराम बसला लागलेल्या आगीत पंचवीस प्रवाशांचा मृत्यू याबरोबरच हे बातमीपत्र संपलं तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर नमस्कार